नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक पाच सप्टेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये असून ते राजस्थानकडे जाण्याची शक्यता राहील. आज राज्यात वारे वाहतील, वाऱ्याचा जोर राहील. तसेच आज नंदुरबार तसेच नाशिक जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच धुळे तसेच जळगाव जिल्ह्याचा उत्तर भाग, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच अकोला, अमरावती तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग तसेच चंद्रपूर, गडचिरोली तसेच वाशिम जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच हिंगोली जिल्ह्याचा पूर्व भाग, परभणी जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, बीड जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, जळगाव जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, संभाजीनगरचा उत्तर व दक्षिण पूर्व भाग तसेच जालना तसेच वाशिम जिल्ह्याच्या इतर भागात, हिंगोली जिल्ह्याच्या इतर भागात, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, नांदेड या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात तसेच गोंदिया या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच लातूर, सोलापूर, धाराशिव तसेच बीड जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरचा पूर्व भाग, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, दिनांक तेरा सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचे दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी जास्त दाबाच्या अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता राहील व सदर क्षेत्र आंध्र प्रदेश किनारपट्टी भागातून सरकत ते पश्चिम उत्तर पश्चिम दिशेस सरकत आपल्या राज्याच्या विदर्भ विभागातून जाण्याची शक्यता राहील. सदर डिप्रेशनबद्दल राज्यातून मी प्रथम अंदाज देत आहे. सदर काळात राज्याच्या काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल व इतर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल. सदर पावसाबाबत मी कालच्या अंदाजात सांगितले आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.